आतापर्यंत आपण प्रत्यय, बरोबर की नाही? कोणत्या कोणत्या शब्दाला प्रत्यय लागतं त्यावेळेस बदल होतो, कोणत्या शब्दाला प्रत्यय लागतो पण बदल होत नाही हे पाहिलं, म्हणजे विकारी पाहिलं आणि अविकारी पाहिलं, बरोबर? पण आता आपण बघणार आहोत नेमकं याला काय म्हणायचं. आता बघा, हे वाक्य आहे, मी शाळा जातो. हे वाक्य कसं आहे, बरोबर की चुकीचं? चुकीचं. मग कुठलं वाक्य बरोबर आहे? मी शाळेत हे वाक्य बरोबर आहे, बरोबर?
शाळेत जातो.
कारण शाळाचं काय झालंय? शाळेत. त हा काय लावला आहे त्याला? प्रत्यय लावला आहे. तसं आपण काही उदाहरणं घेऊ. बघा, राम मित्राशी बोलतो, बरोबर? रेश्मा पालीला घाबरते, कल्पना दुकानात जाते, बरोबर? मग याच्यामध्ये हे जे नाम आहेत याला हे काय प्रत्यय लावलं? मित्राला काय लावलंय? शी. पालला काय लावलंय? प्रत्यय ला. दुकानाला काय प्रत्यय लावलंय?
त.
त, बरोबर? म्हणजे मित्रला शी, पालला ला, दुकान असेल त्याला त. ह्या वाक्यामधलं बघतोय हा आपण. मग हे शी, ला, त हे काय आहेत? प्रत्यय आहेत शब्दाला लागलेले, बरोबर? आणि मग हे प्रत्यय लावण्यापूर्वी बघा, नुसतं मित्रशी म्हटलं का आपण?
नाही.
पालला म्हटलं का? नाही. दुकानात, दुकानात म्हटलं का? नाही. तर हे प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दामध्ये कसे बदल झाले बघा. मित्र मित्रा, पाल पाली, दुकान दुकाना. म्हणजे राम मित्राशी बोलतो. शीच्या अगोदर काय झालं? मित्रा. रेश्मा पालीला घाबरते, म्हणजे पालचं काय झालं? पाली झालं. हा, पालचं पाली झालं ला लावण्या अगोदर. मित्राचं मित्रा झालं शी लावण्या अगोदर. कल्पना दुकानात जाते, मग दुकानचं त लावण्या अगोदर काय झालं? दुकाना, बरोबर? मग यालाच आपण याला प्रत्यय लावणं म्हणतात. आणि प्रत्यय लावण्यापूर्वी जे शब्द शब्दात बदल होतो प्रत्यय लावण्यापूर्वी, लक्ष द्या इकडं, प्रत्यय लावण्यापूर्वी शब्दात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असं म्हणतात. शब्दाचं कोणतं रूप म्हणतात? सामान्य रूप.
सामान्य.
आणि जो मूळ शब्द आहे, मित्र, पाल, दुकान, हा जो मूळ शब्द आहे त्याला सरळ रूप असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? सरळ रूप.
सरळ रूप.
म्हणजे सरळ रूपाचं आपण काय करतो? सामान्य रूप करतो.
सामान्य रूप.
बरोबर आलं का लक्षात?
हो.
आता गाव, गावचं काय, गाव, गाव या शब्दाला जर ला जोडायचा असेल, ला प्रत्यय लावायचा असेल तर गावचं काय होईल?
गावाला.
गावा. काय होईल?
गावा.
गावा. तेव्हा ला शब्द येईल ना. म्हणजे प्रत्यय लावण्यापूर्वी शब्दामध्ये जो बदल झाला आहे त्याला सामान्य रूप असं म्हणतात.
म्हणतात.
डोंगर, आणि त्याला जर ला प्रत्यय लावायचा आहे तर डोंगरचा काय होईल? डोंगरा. मग लावू ना आपण, डोंगर, डोंगरा, ला.
ला.
बरोबर की नाही?
हो.
गाव, गावा, ला.
गावा. ला.
म्हणजे डोंगरा आहे, जे गावा आहे, जे मित्र आहे, जे पाली आहे ते आहे सामान्य रूप. ते काय आहे? सामान्य रूप.
सामान्य.
बघा, सामान्य रूप लिहित असताना असं लिहिणार का आपण? त्याला प्रत्यय जोडताना असं लिहिणार का? रवी ने पाली ला मारले असं लिहिणार का बेटा?
नाही.
म्हणून लक्ष द्या, सामान्य रूपात प्रत्यय लावत असताना, हा शब्दाचं सामान्य रूपाला प्रत्यय लावत असताना ते जोडूनच लिहायचं. बघा, रवीने पालीला मारले, ल वेगळा लिहिला का आपण असा? नाही. न वेगळा लिहिला का? नाही.
नाही.
बरोबर. मग याच्यात अजून एक गोष्ट आहे की समजा घोडा, माळ, पाल, घर, दुकान ही सामान्य नामे आहेत. नामाचे जे तीन प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, ही विशेष नामं आहेत. कोणती? विशेष नामं आहेत ती, बरोबर. आणि सामान्य नामाचं रूप बदलताना रूप बदलतं, प्रत्यय लावताना सामान्य नामाचं रूप बदलतं, परंतु प्रत्यय लावताना विशेष नामाचं रूप बदलत नाही.
नाही.
विशेष नामाचं रूप बदलत नाही, लक्षात घ्या. जसं अंजलीला, अंजनीने, अंजनीच्या, बदललं का? बदलला सुजाता? नाही. म्हणजे विशेष नामाचं सामान्य रूपाला प्रत्यय लावताना बदल होत नाही. तसंच काही वेळा काही शब्दांचा पण बदल होत नाही. काही वेळा काही शब्दांचा कसा बदल होत नाही? काही इकारांती स्त्रीलिंगी शब्द आहेत. इकारांती म्हणजे विलांटीवाले स्त्रीलिंगी शब्द, जसं खोली आहे, खिडकी आहे, हे जे स्त्रीलिंगी शब्द आहेत, जे इकारांत शब्द आहेत, त्यांच्यामध्ये वाक्य बनवताना बदल होत कोणामध्ये बदल होत नाही?
नाही.
जे इकारांत शब्द आहेत, जसं खोली आहे, खिडकी आहे आणि स्त्रीलिंगी आहेत, त्या शब्दामध्ये वाक्य बनवताना बदल होत नाही. आणि जे विशेष नाम आहेत, अंजली, अंजनी, कृशाली, प्रियांशी, आपल्याच वर्गातली घेऊ ना, जी विशेष नामं आहेत ह्या नामाला सुद्धा प्रत्यय लावताना बदल होत प्रियांशीने प्रियांशीला प्रियांशीच्या झाला बदल नाही.
नाही.